चित्रपट पुढे घेऊन येण्याचा. आपल्या सगळ्यांचं प्रेम आहे ज्यामुळे खरं तर धर्मवीर भाग 2 पर्यंत आपण सगळेजण आज येऊन पोहोचलेलो आहोत. धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं व्यक्तित्व इतकं मोठं आणि विशाल आहे की त्याला खरं तर एका चित्रपटात कसं तुम्ही सगळ्यांनी बांधलंय हे एक नवल आहे. पण पहिल्या भागात मिस झालेल्या काही गोष्टी असतील किंवा त्यांच्या व्यक्तिमत्वातले अनेक नवीन पैलू असतील, ते सगळ्यांची बांधणी करून एक नवीन चित्रपट आकाराला आला आणि तो म्हणजे धर्मवीर भाग 2. आणि आता तो तयार झालेला असून तो लवकरच आपल्या सगळ्यांच्या भेटीला देखील येणार आहे. झी स्टुडिओज आणि साहिल मोशन आर्ट्स प्रस्तुत, मंगेश जीवन देसाई आणि उमेश कुमार बन्सल निर्मित धर्मवीर भाग 2 हा सिनेमा 9 ऑगस्ट रोजी हिंदी आणि मराठी अशा दोन्ही भाषांमध्ये आपल्या सगळ्यांच्या भेटीला येणार आहे. आणि आज आपण या चित्रपटाचा संगीत अनावरण सोहळा इकडे पार पाडणार आहोत. आणि त्याचबरोबर धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या